ताई हां गोंडे वगैरे व्यवस्थित काढा.
हा
हां, मोठे मोठेच काढा ते.
हा, मोठे मोठेच काढ.
हां, मोठे मोठेच काढा, लहान ठेवा, परत ते होतील ना तयार.
हम्म.
बघा गोंडे कसे झालेत आमचे. हे बघा गोंडा, हा बघा गोंडा बघितलात किती गोंडा झाला.
आपल्या इथल्या एरियामध्ये कोणीच नाही भाऊ असे लावलेत हो.
हां, यातला गोंडा हा पुण्याचा गोंडा आहे ना, आपल्याकडचा गोंडा नाही आहे हा.
कलकत्ता गोंडा.
हां, कलकत्ताचा काय.
हम्म.
वा वा, शाबास शाबास, एक नंबर. हा गोंडा आहे बघा.
म्हणजे ह्या ह्याला कलकत्ता गोंडा बोलतात हो. मला ते अं, गावात आमच्या आहेत ना, तिला मी दाखवलं, मी तुला बोललो गोंडा, तर बोलते कलकत्ता गोंडा आहे हा बोलते हो.
हां, किती गोंडा बाजला आहे बघा आमचा. किती मेहनत घेतलेली आहे त्या गोंड्याला.
हम्म.
अख्खा पावसाला पूर्णपणे. आता गोंडा जो होतोय तो आता गोंडा तयारच होतोय. अजून तेवढाच गोंडा पिवला पण आहे, पिवला सुद्धा शिल्लक आहे गोंडा. बघा किती गोंडा आहे तो, आहे ना. हा लाल गोंडा, हा इथला हा लाल गोंडा आहे. पुढचा तेवढाच एवढाच पाट ह्याच्यापेक्षा जास्त गोंडा पिवळा आहे.
मस्त वाटतंय ना, काढायला पण मस्त वाटतंय.
हा काढायला पण मस्त होतं. म्हणजे एक काम करायला पाहिजे होता, एक लाईन आपण पिवळी टाकायला पाहिजे होती, एक लाईन लाल टाकायला पाहिजे होती.
काय?
ते आमच्याकडून चुकी झाली, कारण का मग लाल पिवळा लाल पिवळा एकदम म्हणजे कलर वाद एकदम मस्त वाटला असता.
पुढल्या वर्षी तसं करायचं. पुढल्या वर्षी तसं करायचं. हम्म. पुढल्या वेळेस आपण तसंच करू.
हां,
ऑरेंज कलर आणि पिवळा कलर.
कोणाला पाहिजे असेल तर गोंडा आम्ही विकतो इकडे किलोवर.
हम्म. हम्म. शंभर रुपये किलो.
कोणी पण या, कोणी पण घ्या, कधीही.
हम्म. आमचे अजय म्हात्रे साहेब आहेत तिकडे गोंडा काढून द्यायला.
कुठला गोंडा पाहिजे तो, हां कसला गोंडा पाहिजे तो, पिवळा गोंडा पाहिजे, लाल गोंडा पाहिजे, मिक्स पाहिजे मिक्स, लाल पाहिजे लाल, अशा पद्धतीचा गोंडा.
गोंडा काढून द्यायला.
पुढच्याला पिवळा आपला ला हे येणार, शेंद्री कलर येणार, हिरवा कलर येणार.
हिरवा पण गोंडा आहे हो पण.
गोंडा आहे गोंडा, हिरवा कलर.
हो, हिरवा कलरचा पण गोंडा आहे.
हां
मी कालच बघितलं.
हां,
अं, म्हणजे सर्च मारला ह्याच्यावर, अं, अं, कोणत्या तरी ऍपवर सर्च मारला, हिरवा गोंड्याचा पण बी मिळतो.
आणायला पाहिजे, आपल्याला पण लावायला पाहिजे.
लावून बघितला पाहिजे छान, काहीतरी वेगळं.
हो हो, वेगळाच म्हणजे कसा वाटतंय हो काहीतरी.
पिवळा पण आणि अं, म्हणजे कसं आपण ते
पिवळा, लाल, हिरवा, जेवढं गोंड्याचे प्रकार आहेत ना तेवढं गोंडा लावून टाकू.
तो ह्याचं असतं माहित आहे, कापरी गोंडा बोलतात ना, तो पण छान असतो.
हां,
इकडे आपल्या साईडला पंढरपुरी बोलतात ते, त्याला कापरी गोंडा बोलतात हो.
तो एकदम लाल बारीक फुलं ना ती, ती पण एक नंबर.
हा
पण ती आता उन्हाळ्यात ला उन्हाळ्यात जास्त बाज असतो तो.
हा, त्याला आता
ते आता तुम्ही अलिबागला भाऊंकडे गेलात ना का, आता लाल गोंड्याचा आपला तो आणा हो तो पंढरपुरी.
हा मी बिजली पण आणेन.
हा ना, मस्त फुला ती.
बिजलीची गेल्या वर्षी फुलं किती लागलेली बघितलीत खाली तिकडे.
हो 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 हो,
बिजलीचे मस्त रोप ती ती पण आणायला पाहिजे.
या मदतीला एकटीलाच लावलं कामाला मला.
काढा काढा काढा.
कसा बघा गोंडा आमचा.